खूप छान खवाची गुलाबजामुन केलेले आहे. तर तुम्हाला ही बघायची आहे का रेसिपी? तर चला आपण करायला घेऊया. आणि खूप छान झालेली आहे आणि खव्याची आहे. तर चला मग करूया रेसिपी. मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आपण आता रेसिपी करायला घेऊया. तर हा खवा आहे आणि हा मैदा आहे. तर आपण हा खवा तीन पाव घेतलेला आहे आणि हा मैदा घेतलेला आहे. 1 किलोला आपण अंदाजाने म्हणजे मैदा 1 पाव लागतो. आता त्याप्रमाणे हा 3 पाव आहे, त्याप्रमाणे मेजरमेंट घ्यावा लागेल आपल्याला. कधी कधी काय होते, खवा जर असा थोडासा हे असला, ओलसर असला तर त्याच्यामध्ये जास्तही मैदा लागतो. तर ते मैद्याचं प्रमाण त्या खव्यावर डिपेंड करते. चुरून घेऊया चांगलं. याच्यामध्ये गिठळ्या वगैरे असल्या तर ते आपल्या निघून जातात. थोडंसं सॉफ्ट करून घेऊया. आणि हा जो मैदा घेतलेला आहे तो गाळूनच घेतलेला आहे. तर आपण गव्हाचं पीठ टाकलं तरी काही हरकत नाही आहे, तो आपल्या आवडीनिवडीचा प्रश्न आहे. पण मैद्याने चांगला इफेक्ट येतो म्हणून आपण मैदाच घेतलेला आहे. पण तुम्ही मैत्रिणींना लक्षात ठेवायचं की 1 किलो जर खवा असला तर त्याला 1 पाव वगैरे मैदा घ्यावा. आजकाल खव्यामध्ये भेसळसुद्धा असते आणि खवा घ्यायच्या वेळेस थोडासा असा पिवळसर वगैरे कलर असला पाहिजे आणि थोडासा असा लालसर वगैरे असला पाहिजे, त्या khavyache gulab jamun चांगले होतात. आणि तळायच्या वेळेस कढई सपाट नको, ते जिलेबीला सपाट हवी असते, म्हणून हे पण त्यासोबत टीप लक्षात ठेवावी. कढया काढून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण मैदा टाकूया. मैद्याचं मेजरमेंट सांगितलं आहे आणि मी तुम्हाला खवाही सांगितलं आहे किती घेतला आहे. तर एका दमानं नाही टाकायचं मैदा, थोडं थोडा टाकायचा, नाही तर मग नुसतं आपल्याला तो मैदाच लागायचा. आता आतापर्यंत आपण 4 टेबलस्पून मैदा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आता बघूया आपण याच्यामध्ये किती मैदा जातो तो. आणि याच्यामध्ये थोडा विलायची पूड टाकायची.
तर आपण हा खवा जो आहे ना, तो आपण ह्या गंजभर होता तो खवा, तर या गंजाने मोजून याची 1.5 पट साखर टाकायची. तर 1.5 पट साखर घेतलेली आहे 1.5 प्याला, 1.5 गंज, ह्या 1.5 गंज, आणि तितकंच पाणी टाकायचं. तर आपण त्याला पाक करायला ठेवूया, पण याचा पाक करायचा नाही आहे आपल्याला, ना एक तारी पाक करायचा आहे ना दोन तारी करायचा आहे. फक्त साखर विरघळल्यानंतर असा चिपचिपा झाला पाहिजे तो, असा तार यायला नको त्याचा एक तारी वगैरे, असाच पाक करायचा आहे. तर आपण आता हे दीड हे गंजोली आपण हे घेतली आहे साखर, तर तितकंच आपण याच्यात पाणी टाकूया. तर आता आपलं हे तूप ठेवलेलं आहे आपण, आणि याचे खव्याचे आपण गुलाबजामुन करून घेतलेले आहे. आणि याला 3 पावाला 7 टेबलस्पून मैदा लागलेला आहे. तर आता आपण याला तळून घेऊया. याला खूप टेम्परेचर नाही पाहिजे, नाहीतर मग लवकरच ते हे येते, वरून कसे काळे येतात आणि आतून कच्चे राहतात मग. आणि जेवढं मावेल तेवढं टाकावं. आणि गॅसची आच कमीच ठेवलेली आहे, लो ठेवलेली आहे. त्याला फेस येऊन राहिला तुपाचा असल्यामुळे. तुपाला खूप फेस आला होता, फेसामुळे काही दिसतही नव्हतं. आणि आता आपले झालेले आहे छान असे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहे. तर आता ही एक बॅच आपण काढून घेऊ आणि दुसरी बॅच करायला घेऊ, म्हणजे तळायला घेऊया आपण. घेऊया. तर आपण हे काढून घेऊया आणि दुसरी बॅच टाकूया याच्यामध्ये. तर आपण हा आता पाक तयार करायला घेतला आहे. याची साखर विरघळलेली आहे. तर याचा आपल्याला असा एक तारी किंवा दोन तारी असं करायचं नाही आहे. तर असा हाताला चिपचिपा वाटला पाहिजे. तर बघूया आपण थोडंसं एक 3-4 मिनिट होऊ द्यायचं आहे याला आणखी. आणि आपण हे तळून घेतलेले आहे पूर्ण, काही डार्क तळून घेतले आहे ते आवडते म्हणून, आणि काही गोल्डन ब्राऊन तळून घेतलेले आहे. तर आता आपला पाक झाला की आपण पाक कसा करायचा, पाक झाल्यानंतर आपल्या जेवढा बोटाला सहन होईल तेवढा तो त्याच्यात तेवढ्या टेम्परेचरमध्ये तो पाक ठेवायचा आणि तेव्हाच ते गुलाबजामुन टाकायचे. गरम पाकामध्ये गुलाबजामुन टाकायचे नाही किंवा गरम गरम केलेली पण ते त्याच्यात टाकायचे नाही, हे लक्षात ठेवायचं. आता हे असं हे आला पाहिजे, असा चिपचिपा असला पाहिजे. आणि या पाकाला आता आपण गॅस बंद करूया आणि याला थोडं थंड करूया. म्हणजे आपल्या बोटाला जितकं टेम्परेचर मानवल तसंच, म्हणजे जेवढं टेम्परेचर मानवल तेव्हाच आपण हे गुलाबजामुन त्या पाकामध्ये टाकूया. म्हणून याला थोडंसं थंड करायला घेऊया. तर आपण आता हा पाक असं याच्यात बोट हे टाकून पाहायचा, जेवढं बोटाला टेम्परेचर मानवेल तेवढंच म्हणजे हे टेम्परेचर ठेवायचं त्याच्यात. आता याच्यात आपण गुलाबजामुन टाकूया. गुलाबजामुन तयार झालेले आहे आणि एकदम सॉफ्ट झालेले आहे. तर आता आपण तरी याला इतके काही पाकात भिजू घातलेले नाही आहे. आता एक 5 मिनिटच झाले आपण टाकले पाकामध्ये. तर आता <laughs> बघून घ्या, एक मी तुम्हाला फोडूनही दाखवते. तर पहा, आपले गुलाबजामुन छान झालेले आहे आणि पाक पण त्याच्यात गेलेला आहे. खूप सारा असा वेळही पण नाही लागला, असे खूप सारे पाकात पण नाही ठेवा लागले. खूप सुंदर झाले आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघायचा, अर्धवट व्हिडिओ बघू नका. धन्यवाद.